ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या दुर्गादेवी पाडा परिसरात एकाच ठिकाणी दोन मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या तरुणांची मारहाण करून हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्या दृष्टीने शिवाजीनगर पोलीस तपास करत आहेत. सूरज परमार आणि सूरज उर्फ भैया निर्मल कोरी असं मयत दोघांची नावं आहेत. आज सकाळी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत दुर्गादेवी पाडा परिसरात साईकृपा कॉलनी येथे हे दोन्ही मृतदेह नागरिकांना दिसून आले. याची माहिती तात्काळ शिवाजीनगर पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात हलवण्यात आला. दरम्यान घटनास्थळी रक्तस्राव झाल्याचे डाग असून मुक्का मार लागल्याचा अंदाज डॉक्टरांनी वर्तवला आहे. त्यामुळे या दोघांची हत्या झाल्याचा संशय आहे. त्या दृष्टीने पोलीस तपास करत आहेत. मयत दोघेही तरुण प्रकाशनगर आणि शिवमंदिर परिसरातील राहणारे आहेत. नेमकं कुठल्या कारणास्तव दुर्गादेवी पाडा परिसरात आले होते, त्यांच्यासोबत कोण कोण होतं याचाही तपास आता पोलीस करत आहेत. आकाश साने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.